चिकट, चिकटवून, चिकटले. चिकट हा शब्द अगदी सगळ्यांच्या परिचयाचा आहे. आता वास्तविक गोंद वगैरे वस्तू चिकट असतात, पण का कोण जाणे, आमच्या माधवरावांना देखील अनेक जण चिकट्ट म्हणतात. असो, चिकट हा शब्द लिहायचा कसा याविषयी काही मतभेद नाहीत. सगळेजण तो चिकट असाच लिहितात. पण त्या चिकटचं चिकटणे झालं किंवा चिकटला झालं की झाले मतभेद सुरू. काही मंडळी हे शब्द ची टकणे, ची टकला आणि ची टकवून असे ट आणि क या अक्षरांची अदलाबदल करून वापरतात, पण ते चुकीचं आहे. हे शब्द चिकटणे, चिकटला आणि चिकटवून असेच लिहिले पाहिजेत आणि उच्चारले पाहिजेत, कारण मूळ शब्द ची क ट आहे, ची ट क नव्हे. यापुढे अशी अदलाबदल करणारा कोणी आढळला तर निर्धास्तपणे त्याला त्याची चूक दाखवून द्या. असे चुकीचे शब्द एकदा रुळले की रुळले.